जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. श्री क्षेत्र नृसिंहवाडीत लाखो भाविकांनी घेतले श्री दत्त महाराजांचे दर्शन. दिगंबरा दिगंबराच्या जयघोषाने नृसिंहवाडी दुमदुमली. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज दत्त जयंती निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी दत्त जयंती सोहळ्याचे औचित्य साधून दत्त दर्शनाचा लाभ घेतला. यामुळे अवघी दत्तनगरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात तल्लीन झाली होती. आज शनिवारी सायंकाळी 5 वाजता दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. दत्तदेव संस्थांच्या वतीने जय्यत तयारी केली होती. पहाटेपासूनच भरथंडीत भाविक दत्त दर्शनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दाखल होत होते. भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर कमिटीने दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी रांगेची नियोजनबद्ध सोय केली होती. दत्त जयंती सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात आदी राज्यातून अनेक भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली होती. भक्तांच्या सोयीसाठी श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थान यांच्या वतीने मुख दर्शन याबरोबरच उड्डाणपूल दर्शन तसेच क्लोज सर्किट टीव्हीची व्यवस्था केली होती. त्यामुळे दत्त भक्तांची कोणतीही गैरसोय झाली नाही. त्यामुळे भक्तांतून समाधान व्यक्त होत आहे. Jagrut Janmat न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संपादक विनोद पाटील.